सर्वांना शिवसकाळ मित्रांनो. मस्त एकच नंबर झोप आली. इथं आपण टेंट लावला होता हे बघा, एकच नंबर. चला आता आहे ना थोडंसं आवरू सावरू, आंघोळ वगैरे करू आणि मग जायचं आपल्याला ते म्हणजे सुवर्णदुर्गाकडे. तोपर्यंत तो उघडून पण जाईल आणि मग तिथं गेला का त्याला एक्सप्लोअर वगैरे करू.
आपण आत्ताच थोडा वेळ झाला तेव्हा नाही का चेकआउट केलं तिथनं रूमचं वगैरे आणि आलो इथे म्हणजे नाही का हर्णे बंदरावरती. आणि जे पाठीमागं हे दिसतंय का, हे आहे संपूर्ण हर्णे बंदर आणि ते तिकडे लास्टला आहे ते म्हणजे हर्णे गाव. आता हे जो सुवर्णदुर्ग आहे ना, सुवर्णदुर्गच्या सुरक्षेसाठी जे 3 किल्ले होते ते म्हणजे हे बघा, हा आहे माझ्या जवळच नाही का कनकगिरीचा दुर्ग. याला नाही का आता टावर वगैरे वरती बसवलेला आहे, तर याला जे लोकल लोक आहे ना ते टावर वगैरे अशा नावाने संबोधतात. आणि हे समोर जे गाव वगैरे दिसतंय का, हे बघा, हे घरं वगैरे दिसतंय का मध्यभागी, तर तो आहे म्हणजे फत्तेगड. आणि लास्टला तो तिकडे दिसतोय का, तर तो आहे तो म्हणजे गोवा किल्ला. असे 3 किल्ले आहे. जर मोबाईलमध्ये बघितलं तर असं वाटतं म्हणजे दूर दूर नाही, पण इथं जवळ बघितलं ना तर एकदम म्हणजे जवळ जवळ आहे. आता सुवर्णदुर्ग तर नाही का बंद आहे, इथनंच नाही का होड्या वगैरे लागत असतात जर कधी जायचं म्हटलं तर. परंतु या पावसा कारणाने ना, हे आता पण किती जोराचा पाऊस चालू आहे, तर त्यामुळे संपूर्ण बंद आहे. पावसाळ्यात बंदच असतो आणि हेच शंका आपल्याला पण होती, परंतु म्हटलं आपण ठरलेलं आहे तर आपल्याला कमीत कमी जायचं आहे तिथं. थोडंसं आता पाऊस वगैरे ना उघडून देऊया आणि मग निघूया. मग आज आपला विचार चालतोय म्हणजे नाही का विजयदुर्गाकडे जाण्याचा. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं दिवस नंबर 7व्या, ज्यामध्ये आपण नाही का जे पण महाराजांचे 11 किल्ले आहे महाराष्ट्रातले, ज्यांना युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये दर्जा दिलेला आहे, त्यांना आपण व्हिजिट करतोय. आणि आजचा आपला जो किल्ला आहे सुवर्णदुर्ग, स्वराज्याचा सुवर्ण काळ बघितलेला किल्ला म्हणजेच सुवर्णदुर्ग. पाऊस एवढा जोराचा झालाय का तिथं बघा किल्ल्यामधनं जे पण काही पाणी येतं ना कसं लगेच घाण घाण वगैरे दिसतंय. जर कधी तुम्ही आतापर्यंत या सिरीज बघितल्या नसाल, मागचे व्हिडिओ बघितले नसाल तर त्यांना सुद्धा बघा. तर आपण या पाठीमागं नाही का रायगड असेल, साल्हेर असेल, शिवनेरी असेल, या सर्व किल्ल्यांना नाही का व्हिजिट वगैरे केलेलं आहे. चला आता आजच आपण नाही का विजयदुर्गाकडे जाऊ. अगोदर आपण संगमेश्वर ठिकाणी जाऊ, जिथे छत्रपती संभाजी महाराजांना नाही का कैद वगैरे झाली होती, ती जागा बघायची, तो सरदेसाईंचा वाडा बघायचा आहे. हा जो दिसतोय ना आपल्याला तो म्हणजे हर्णे गावातला भुईकोट किल्ला. आता आपण ना थोडंसं आतमध्ये 3 किल्ले शेजार शेजारचेच ते हेच. इथं मस्त की भुईकोट किल्ल्याचा दरवाजा वगैरे तर मस्त व्यवस्थित दिसतोय आपल्याला, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, हे मस्त कडाची तटबंदी वगैरे, तिकडनं तटबंदीवर नाही ना वरती जाऊ वगैरे शकतो आपण. परिसर तर चांगला मोठा आहे, भुईकोट किल्ला बरं आहे, बुरुज वगैरे पण दिसत आहे. इकडे बघा तुम्ही, बुरुज वगैरे चांगल्या स्थितीमध्ये दिसत आहे.
चला आता थोडंसं पुढे गेलं ना तर तिथनं आपल्याला ना आता सुवर्णदुर्गाच्या आतमध्ये तर नाही जाता येणार आहे, परंतु सुवर्णदुर्गाचं जवळ खूप आहे तिथनं, तर ते थोडंसं बघूया आपण. हे इकडं काही इमारतीचे अवशेष आणि हा इकडं या आतमध्ये काहीतरी मस्त दिसतंय. पाऊस नेमकं चालू झालेला आहे. पाऊस किती मोठा चालू झाला आहे. हा बघा, हा एक दरवाजा भुईकोट किल्ल्याचा. त्या देवळ्या इथं पण, इथं मस्त मंदिर आहे. आणि हा बुरुज बघा, दोन्ही साईडचं भयंकर मोठं मोठं बुरुज. आणि पाऊस वाढल्यामुळे ह्या लाटा बघा, लाटांचा आता जो म्हणजे जोर आहे ना तो पण खूप जास्त वाढून राहिलेला आहे. माझ्या पाठीमागं बघताय ना तो आहे म्हणजे सुवर्णदुर्ग, ज्याला की आत्ताच नुकतंच नाही का युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये नाही का शामिल वगैरे केलेलं आहे. आता पावसाळ्यामध्ये नाही का हा किल्ला तर बंद असतो, त्यामुळे आपल्या इथनंच बघावं लागतंय त्याला, कारण ह्या लाटांमुळं आणि होडी वगैरे तिथं जात नाही, कारण ते थोडंसं ना धोक्याचं असू शकतं. त्यामुळं आता जर कधी आपण कोण तुम्ही जर कधी आला आणि सुवर्णदुर्गावरती गेले तर तिथं आपल्याला काय काय बघायला मिळणार. महादरवाजा खूप मस्त मोठा तिथं बघायला मिळतो आपल्याला. तिथंच नाही का हनुमंताचं एक मस्तपैकी शिल्प बघायला मिळतं आणि चोर दरवाजा आहे ती, आणि खालून नाही का खूप मोठा रस्ता आहे, त्याचे अवशेष आपल्याला तिथं बघायला मिळतात. एक गोडा पाण्याचं तळ आहे. तर महाराजांचे कोणते पण जर कधी गडकिल्ले घेतले ना तर त्या गडकिल्ल्यांमध्ये नाही का आपल्याला मंदिर हे प्रामुख्याने बघायला मिळतं. महादेवाचं असो किंवा कोणतं असो, कोणतं ना कोणतं तरी मंदिर हे भेटतं म्हणजे भेटतंच. परंतु इथं कसं आहे ना, हा सुवर्णदुर्ग एक असा किल्ला आहे की ज्यामध्ये नाही का आपल्याला कोणतंच मंदिर आतमध्ये गेल्यानंतर नाही का बघायला भेटत नाही. फक्त जे हनुमंताची मूर्ती आहे ती नाही का दरवाजाच्या बाहेर बघायला मिळते. हे बघा होड्या वगैरे. आता खरं जर म्हटलं तर जे कान्होजी आंग्रे ना त्यांचा जो सुवर्ण काळ चालू झाला होता ना, तर तो इथंच काही प्रसंग घडला होता, त्यामुळे नाही का चालू झालेला होता. आता तो काय झालं होतं ते तर तुम्हाला मी नंतर सांगतोच, परंतु खरं जर म्हटलं तर स्वराज्याचा जो सुवर्ण काळ बघितलेला किल्ला आहे ना तो आहे हा म्हणजे सुवर्णदुर्ग. आता याच्यावरूनच नाही का इंग्लंडला सुद्धा नाही का जो अधिकारी गेला होता त्यानं एक किल्ला व किल्ला टाईप म्हणजे समजा एक बिल्डिंग बनवली, त्याला नाव दिलं ते म्हणजे सुवर्णदुर्ग. इतिहास तर खूप जास्त मोठा आहे या सुवर्णदुर्गाचा, परंतु एक छोटीशी कमी आता एकच आहे की आता सध्या आपण तिथं जाऊ शकत नाहीये. आता हा जो किल्ला दिसतोय ना भुईकोट किल्ला म्हणजेच गोवा किल्ला याला असं म्हणतात. छोटा किल्ला आहे परंतु नाही का सुवर्णदुर्गाच्या रक्षणासाठी जी माळ किल्ल्यांची उभी केली ना तीन किल्ल्यांची, त्यामधला एक हा सुंदर असा गोवा किल्ला, ज्याला आता इथलचे लोकल लोक नाही का भुईकोट किल्ला म्हणून ओळखतात. हे बघा मस्त दिसतोय.
बुरुज वगैरे तर आहे अजून, तटबंदी वगैरे पण आहे. इकडं पण बुरुज दिसतोय, तिकडं बुरुज दिसतोय. बुरुज दरवाजे वगैरे अजून चांगल्या स्थितीत आहे.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसतात तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोडमध्ये.